नात्यामध्ये वितुष्ट निर्माण होऊन हाणामारी आणि खुनाच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. अशीच एक घटना लातूर जिल्ह्यातील तोंडार पाटी येथे घडली. शेतीसाठी चक्क मुलानेच आईचा निर्घृण खून केला. एवढंच नव्हे तर गुन्हा लपवण्यासाठी बलात्कार करून कोणीतरी खून केल्याचा बनाव केला, पण पोलिसांच्या नजरेतून तो सुटू शकला नाही. अखेर पोलिसांनी प्रकरणाचा छडा लावला. संशयित आरोपी मुलाला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. खुनाची ही घटना लातूर जिल्ह्यात असणाऱ्या उदगीर तालुक्यातील तोंडारपाटी येथे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी उघडकीस आली होती. सकुबाई तुळशीराम वाघमारे असं पंचावन्न वर्षीय खून झालेल्या महिलेचं नाव आहे. तिचा गळा चिरून खून करण्यात आल्याप्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खून प्रकरणी आरोपीने कोणताही पुरावा मागे ठेवला नव्हता. त्यामुळे खुनातील आरोपींचा शोध लावणं ग्रामीण पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलिसांनी आठ ते नऊ संशयितांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली, परंतु या चौकशीत कोणतेही पुरावे किंवा काही सुगावा पोलिसांच्या हाती लागला नाही. त्यामुळे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सर्वांची चौकशी करून त्यांना सोडून दिले. खुनाची घटना समोर आली त्या दिवशी पोलीस पंचनाम्याची कारवाई करत असताना सकुबाई यांचा मुलगा नागनाथ तुळशीराम वाघमारे अस्वस्थ दिसून आला. याशिवाय त्याच्या कपाळावर खरचटल्याची खूण दिसून येत होती. पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी याबद्दल त्याला विचारणाही केली. मात्र पत्नीसोबत शारीरिक सुख भोगताना कपाळावर बांगडी लागल्याने खरचटले असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू ठेवली, पण नागनाथवरही बारीक लक्ष ठेवले होते. तपास सुरू असताना त्यांनी नागनाथच्या पत्नीची चौकशी केली. पती नागनाथ यांच्याशी शारीरिक जवळकीचा प्रयत्नही गेल्या काही दिवसात झाला नसल्याचे नागनाथच्या पत्नीने पोलिसांना सांगितले. यामुळे नागनाथचे बिंग फुटले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवत चौकशी केली असता शेतीच्या वाटणीसाठी आपण आईच्या गळ्यावर कोयत्याने सत्तर ते पंच्याहत्तर वार केले आणि तिला संपवलं. शिवाय पुरावा नष्ट करण्यासाठी आपले रक्ताने माखलेले कपडे जाळून टाकल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या खुनाचा छडा लावण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rathod, police head constable Ram Bansode, police head constable Raju Ghorpade, police constable Chewale, police Naik Nana Shinde यांनी परिश्रम घेतले. सकुबाई वाघमारे यांनी शेतीची वाटणी करावी असा तगादा त्यांचा मुलगा नागनाथ लावला होता. शेती विकून त्याला पैसे मिळवायचे होते, पण आई शेतीची वाटणी करेना. शेती विकली तर नातवंड काय खातील असं त्यांना वाटायचं. त्यामुळे त्या वाटणी करण्यास तयार नव्हत्या. पण पोटचा मुलगाच आपल्या जीवावर उठेल असा विचार त्यांच्या मनाला कधीही शिवलाही नसेल. पण मुलानं माणुसकीला काळीमा फासत आईचा सपासप वार करून खून केला.